नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. भारतातला सर्वात मोठा मेळा म्हणजे कुंभमेळा. यंदा उत्तर प्रदेशच्या प्रयागराज इथं महाकुंभ मेळा भरलाय. या कुंभमेळ्यात सुंदर साध्वी म्हणून प्रसिद्धीस आलेली एक तरुणी प्रचंड चर्चेत आली आहे. ही तरुणी नेमकी कोण आहे, ती साध्वी आहे की आणखी कोण, जाणून घेऊयात. महाकुंभ मेळाव्यात सुंदर साध्वी म्हणून चर्चेत आलेल्या तरुणीचं नाव आहे हर्षा रिछारिया. सोशल मीडियावर तिचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होतात. महाकुंभ मेळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी साध्वी हर्षा रिछारिया रथावर आरूढ होत पोहोचली होती. यावेळी तिने माथ्यावर टिळा आणि गळ्यात फुलांची माळ घातली होती. त्यामुळे ही सुंदर साध्वी कोण असा प्रश्न अनेकांना पडला. सर्वात सुंदर साध्वी म्हणून तिच्या नावाचा उल्लेख केला जात होता. मात्र आपण साध्वी नसून केवळ साधक आहोत असं तिनं स्पष्ट केलंय. हर्षा रिछारिया 30 वर्षांची आहे. उत्तराखंडची रहिवासी असून ती आपण आचार्य महामंडलेश्वर स्वामी कैलाशानंद गिरीजी महाराजांची शिष्य असल्याचं सांगते. तिनं संसारिक जीवन आणि आपल्या सर्व इच्छांचा त्याग करून साध्वी जीवन जगायचं ठरवलंय. कुंभमेळ्यात माध्यमांशी बोलताना तिनं सांगितलं होतं की आता तिला केवळ शांती आणि भक्ती हवी आहे. हर्षाने 2 वर्षांपूर्वी साध्वी होण्याचा निर्णय घेतला. हर्षा रिछारिया ही निरंजनी आखाड्यातील शिष्य आहे. तिचा जन्म उत्तर प्रदेशातील झाशीमध्ये झाला. यानंतर ती मध्य प्रदेशातील भोपाळमध्ये स्थलांतरित झाली. तिचे आई वडील आजही भोपाळमध्ये राहतात. हर्षाने मुंबई, दिल्लीसह वेगवेगळ्या शहरामध्ये राहून काम केलेलं आहे. यानंतर ती अध्यात्माकडे वळाली. मागील अनेक काळापासून ती उत्तराखंडमध्ये राहून साधना करत आहे. हर्षा रिछारिया पूर्णपणे साध्वी झालेली नाही. तिने सांगितलं की साध्वी होण्याच्या दृष्टीने ती सध्या तिचा प्रवास करत आहे. मात्र अजून तिला तिच्या गुरुकडून दीक्षा मिळालेली नाही. हिंदू धर्मात नागा साधू संत किंवा साध्वी होण्यासाठी गुरूंकडून दीक्षा घेणं आवश्यक आहे. हर्षा रिछारियाला अजूनही दीक्षा मिळालेली नाही. हर्षा ही पूर्वी अँकर होती. भक्ती अल्बममध्ये तिने अभिनय केलेला होता. इंस्टाग्रामवर ती कंटेंट बनवते. तिच्या इंस्टाग्राम बायोमध्ये आध्यात्मिक संबंध आणि उत्तराखंडशी संबंधित उल्लेख आहे. हर्षाचा कुंभमेळ्यातील व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तिचे जुने फोटो, व्हिडिओ देखील ट्रेंडिंगमध्ये आहेत. सोशल मीडियावर ती प्रचंड चर्चेत आहे. 13 जानेवारीला जेव्हा कुंभमेळा सुरू झाला तेव्हा तिचे इंस्टाग्रामवर जवळपास 6,67,000 फॉलोअर्स होते, जे दुसऱ्याच दिवशी मिलिनियरवर पोहोचले. तिच्या जुन्या व्हिडिओमुळे ती सध्या ट्रोल देखील होतीये, पण तिने आपण साध्वी नसून आपण फक्त दीक्षा घेतली असल्याचं स्पष्ट केलंय.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी.
एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 8383950505 किंवा 8080817454, मुंबई 83839503 किंवा 9653187478.